श्री स्वामी समर्थ. साप्ताहिक राशी भविष्यामध्ये आपलं स्वागत आहे. रविवार दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते शनिवार आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या आठवड्याचा आपण साप्ताहिक राशी भविष्य पाहूयात. या आठवड्यातील प्रमुख दिवस पुढील प्रमाणे आहेत. रविवारी दोन फेब्रुवारी रोजी वसंत पंचमी आहे. मंगळवारी चार फेब्रुवारी रोजी रथसप्तमी आहे. बुधवारी पाच फेब्रुवारी रोजी दुर्गाष्टमी, बुधाष्टमी आणि भीमाष्टमी आहे. शनिवारी आठ फेब्रुवारी रोजी जया एकादशी आहे. या आठवड्यामधील चंद्राचं भ्रमण प्रमुखतः मीन, मेष, वृषभ आणि मिथुन राशीमध्ये आहे. साप्ताहिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात या आठवड्याचं साप्ताहिक राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा उत्तम लाभाचा जाणार आहे. आठवड्याची सुरुवात थोडी संथपणे होण्याची शक्यता आहे, परंतु आठवड्याचे इतर पाच दिवस तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरतील. आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे दोन आणि तीन फेब्रुवारी रोजी तुम्ही सावधपणे निर्णय घ्यावेत. मोठे आर्थिक निर्णय घेत असताना दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये वादविवाद टाळावेत. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना वरिष्ठांचा सल्ला घ्यावा. त्यानंतरचे पाच दिवस म्हणजे चार, पाच, सहा, सात आणि आठ फेब्रुवारी तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरतील. तुमच्या आर्थिक अडीअडचणी तुम्हाला या पाच दिवसांमध्ये सोडवता येतील. जुनी येणीव तुम्हाला वसूल करता येतील. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं या पाच दिवसांमध्ये तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आठवड्याची सुरुवात जरी थोडी संथपणे झाली तरी इतर पाच दिवसांमध्ये तुम्हाला उत्तम लाभाचं ग्रहमान आहे. कार्यक्षेत्राची व्याप्ती वाढण्याच्या दृष्टीनं तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. नवीन योजना या आठवड्यामध्ये तुम्हाला राबवता येतील. वाहन आणि वास्तुसौख्य तुम्हाला या आठवड्यामध्ये लाभेल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. व्यवसायामध्ये भांडवलाची गुंतवणूक करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, जुनी येणी वसूल करणं यासाठी तुम्ही या पाच दिवसांमध्ये प्रयत्न करावेत. या पाच दिवसांमध्ये केलेला प्रयत्न तुम्हाला दूरगामी लाभ देणारा ठरेल. हा आठवडा मेष राशीच्या व्यक्तींसाठी गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी साथ देणारा ठरेल. नवीन योजनांचा या आठवड्यामध्ये तुम्ही पाठपुरावा करावा. अधिकारी वर्गासाठी हा आठवडा उत्तम लाभाचा जाणार आहे. नवीन योजना या आठवड्यामध्ये तुम्हाला राबवता येणार आहेत. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ तुमचा आनंद आणि उत्साह वाढवणारी ठरेल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढेल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं हा आठवडा तुम्हाला उत्तम लाभ देणारा ठरणार आहे. या आठवड्यामध्ये रविवारी येणाऱ्या वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये जाऊन खणा नारळानं ओटी भरावी आणि मंगळवारी चार फेब्रुवारी रोजी येणाऱ्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही मारुती मंदिरामध्ये जाऊन गरजूंना अन्नदान करावं.
वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा संमिश्र लाभाचा जाण्याची शक्यता आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना तुम्हाला दक्षता बाळगावी लागेल. या आठवड्यामध्ये प्रत्येक दिवसाचा अंदाज घेतल्याशिवाय तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. प्रसंग परिस्थितीचं अवधान राखून या आठवड्यामध्ये तुम्ही वागणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही पूर्वी केलेल्या सत्कर्माचा किंवा पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा तुम्हाला लाभ होईल. त्यामुळे तुमच्या अडीअडचणींवर तुम्हाला मात करता येईल. या आठवड्याच्या चार आणि पाच फेब्रुवारी या हे दोन दिवस तुम्हाला सावधपणे व्यतीत करण्याचे आहेत. या दोन दिवसांमध्ये तुम्हाला मोठं आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल, परंतु या दोन दिवसांमध्ये तुम्ही दक्षतापूर्वक वागल्यास या नुकसानीचा प्रभाव तुमच्यावर कमी होईल. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता या आठवड्यामध्ये तुम्हाला प्राप्त होईल. कमोडिटी मार्केट, शेअर्स, भुसार मालाचे व्यापारी आणि कापड व्यावसायिकांनी या आठवड्यामध्ये सावधपणे निर्णय घ्यावेत. मोठी गुंतवणूक करत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे दोन आणि तीन फेब्रुवारी रोजी तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीचे दोन दिवस म्हणजे दोन आणि तीन फेब्रुवारी उत्तम लाभ देणारे ठरतील. आठवड्याची सुरुवात तुमची उत्तम झाल्यानंतर तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल. कदाचित या आत्मविश्वासाचं रूपांतर अति आत्मविश्वासामध्ये झाल्यानंतर आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे, कारण पुढे येणारे चार आणि पाच फेब्रुवारी हे दोन दिवस तुमच्या दृष्टीने प्रतिकूलता दर्शवत आहेत. त्यानंतरचे तीन दिवस म्हणजे सहा, सात आणि आठ फेब्रुवारी पुन्हा तुम्हाला अनुकूलता प्रदान करणारे आहेत, तुमच्या अडीअडचणी सोडवणारे आहेत आणि तुमची भाग्यवृद्धी करणारे आहेत. परंतु आठवड्याच्या मध्यामध्ये आलेले दोन दिवस तुमच्या प्रगतीला खीळ घालण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रगतीचा वेग या दोन दिवसांमध्ये मंदावण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे तुमचा आत्मविश्वास जळमळीत होऊ शकतो. त्यामुळे या आठवड्याच्या प्रत्येक दिवसाला तुम्ही गांभीर्यानं घ्यावं आणि कुठल्याही प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तीला गृहीत न धरता निर्णय घ्यावेत. नवीन योजनांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला पाठपुरावा निश्चितपणे करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल. नवीन योजनाही तुम्हाला या आठवड्यामध्ये राबवता येईल. हा आठवडा वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी निश्चितपणे प्रगती करणारा आहे. यासाठी तुमचं मन चित्त स्थिर ठेवणं तुम्हाला आवश्यक आहे. संयमानं वागणं गरजेचं आहे. तुम्ही राखलेला हा संयम निश्चितपणे तुम्हाला तुम्ही केलेल्या कार्याचं उत्तम फळ देणारा ठरेल. त्यामुळे हा आठवडा वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी संमिश्र लाभाचा आहे असं आपण म्हणूयात. तुमच्या कार्यशैलीची, कार्यकुशलतेची परीक्षा पाहणारा हा आठवडा असेल. त्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींनी विशेष दक्षता बाळगावी. या आठवड्याच्या मध्यामध्ये येणारे हे दोन दिवस यामुळे निर्माण झालेली प्रतिकूलता याचा प्रभाव कमी करण्यासाठी आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे दोन फेब्रुवारी रोजी येणाऱ्या वसंत पंचमीच्या दिवशी घरातील ज्येष्ठ व्यक्तींना तुम्ही पांढऱ्या रंगाच्या वस्तू भेट म्हणून द्याव्यात.
मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा सामान्य प्रतीचा आहे, संमिश्र लाभ देणार आहे. परंतु तुमचे महत्त्वाची कामं या आठवड्यामध्ये तुम्ही करू शकाल. नवीन योजना तुम्ही या आठवड्यामध्ये राबवू शकाल. खर्चाच्या प्रमाणामध्ये थोडी वाढ होण्याची शक्यता आहे, परंतु याचं फार मोठं आर्थिक नुकसान तुम्हाला या आठवड्यामध्ये दिसत नाही. या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील. नवीन योजना या आठवड्यामध्ये तुम्ही राबवू शकाल. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नोकरदार मंडळींसाठी हा आठवडा विशेष लाभाचा जाण्याची शक्यता आहे. मोठ्या जबाबदाऱ्या तुमच्यावर येतील आणि या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. या जबाबदाऱ्या पार पाडत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य देखील प्राप्त होईल. वरिष्ठांची मर्जी तुमच्यावर राहील, त्यामुळे महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घेता येतील. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये स्वैरपणे आणि मुक्तपणे निर्णय घेण्याची संधी प्राप्त होईल, याचा तुम्ही लाभ घ्यावा. योग्य नियोजन केल्यास या आठवड्याचा प्रत्येक दिवस तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. आठवड्याच्या सुरुवातीपासून तुम्हाला मिळालेला कार्यक्षेत्रामधील मोठा अधिकार तुम्हाला उत्तम लाभ देणारा ठरणार आहे. नोकरदार मंडळींसाठी या आठवड्यामध्ये केलेलं काम हे तुम्हाला दूरगामी यश देणारं ठरू शकतं. आठवड्याच्या सुरुवातीपासून म्हणजे दोन, तीन, चार आणि पाच फेब्रुवारी हे चार दिवस तुम्हाला अनुकूलता प्रदान करणारे आहेत, मोठे अधिकार प्राप्त करून देणारे आहेत, कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारे आहेत. अधिकारी वर्गासाठी आणि व्यावसायिकांसाठी हा आठवडा उत्तम लाभाचा जाण्याची शक्यता आहे. परंतु सहा आणि सात फेब्रुवारी हे दोन दिवस तुमच्या खर्चाच्या प्रमाणात वाढ करणारे ठरू शकतात. त्यामुळे प्रसंग परिस्थितीचं अवधान राखून वागावं. महत्त्वाचे निर्णय घेत असताना या दोन दिवसांमध्ये विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना तुम्ही बळी पडू नये. या दोन दिवसांमध्ये चुकलेला एखादा निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरू शकतो, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला या आठवड्यामध्ये प्राप्त होणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. गृहिणी आणि विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा उत्तम लाभाचा जाईल. तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला दिवस व्यतीत करता येतील. विद्यार्थ्यांना मोठ्या संधींचा या आठवड्यामध्ये लाभ होऊ शकतो. गृहिणींसाठी हा आठवडा आर्थिक लाभाचा आणि आर्थिक नियोजनाचा जाण्याची शक्यता आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये गृहिणींना या आठवड्यात यश येईल. तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला दिवस व्यतीत करता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग राहील. आठ फेब्रुवारी रोजी तुम्हाला काही महत्त्वाच्या संधींचा लाभ होऊ शकतो. नवीन योजनांचा तुम्हाला या आठ फेब्रुवारी रोजी उत्तम लाभ होईल आणि तुमचे निर्णय योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं आठ फेब्रुवारी हा दिवस तुमच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वपूर्ण जाणार आहे. त्यामुळे मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अत्यंतिक लाभाचा जाईल, नवीन योजना राबवण्याचा जाईल. या आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे दोन फेब्रुवारी रोजी वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही सूर्याला गायत्री मंत्राचा पाच वेळा जप करून अर्घ्य द्यावं आणि घरातील ज्येष्ठ व्यक्तींना नमस्कार करून त्यांना पांढऱ्या रंगाच्या भेटवस्तू द्याव्यात.
कर्करास कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णयांचा जाण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून कर्क राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल ग्रहमानाला सामोरं जावं लागलं होतं. या आठवड्यामध्ये मात्र तुम्हाला अनुकूल ग्रहमानाचा लाभ होईल. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये अधिकार आणि मान सन्मान प्राप्त होईल. नवीन योजनांचा तुम्हाला या आठवड्यामध्ये पाठपुरावा करता येईल. या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच सहा दिवस तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरतील. दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात फेब्रुवारी हे सहा दिवस तुमच्या दृष्टीनं अत्यंतिक लाभाचे जाणार आहेत. त्यामुळे महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. नवीन योजनांचा पाठपुरावा तुम्ही करू शकाल. तुमच्या मनामध्ये गेल्या काही दिवसांपासून असलेल्या सुप्त इच्छा पूर्ण करण्यासाठी या आठवड्यामध्ये ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. नवीन योजना या आठवड्यामध्ये तुम्ही राबवाव्यात, त्यासाठी प्रयत्न करावेत. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता या आठवड्यामध्ये तुम्हाला प्राप्त झालेली आहे. व्यावसायिकांसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाईल. तुमच्या मनामधील इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. व्यवसायामध्ये भांडवलाचं नियोजन करणं, भांडवल वाढवणं, गुंतवणुकी वाढवणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासारख्या गोष्टींसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. नवीन योजनांचा या आठवड्यामध्ये तुम्ही पाठपुरावा करावा. वाहन खरेदी, यंत्रसामुग्रीची खरेदी आणि वास्तूच्या खरेदीसाठी हा आठवडा तुमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तुमच्या मनामध्ये या संबंधित काही इच्छा आकांक्षा असल्यास त्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. या आठवड्यात या दृष्टीने तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. या आठवड्याचा शेवटचे आठ फेब्रुवारी हा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावात. या दिवसामध्ये तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे आणि प्रसंगाचं अवलोकन करण्यामध्ये तुमची चूक होण्याची शक्यता आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. या आठवड्याच्या सुरुवातीपासून मिळालेले तुम्हाला हे लाभदायक सहा दिवस तुमच्या कार्यक्षेत्राची गती वाढवणारे ठरतील, तुमच्या कामाची गती वाढवणारे ठरणार आहेत. त्यामुळे हा आठवडा कर्क राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण निर्णयांचा, नवीन योजना राबवण्याचा जाणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ तुम्हाला उत्तम लाभ देणारी ठरणार आहे, दूरगामी स्थिरता देणारी ठरणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी हा आठवडा विशेष महत्त्वाचा आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला लाभ होईल. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला उद्युक्त करणारा देखील ठरेल. नोकरदार मंडळींसाठी हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी साथ देणारा ठरणार आहे. नोकरीमध्ये अपेक्षित असलेले बदल घडवणं, बदली, बढती किंवा पगारवाढीशी संबंधित अडीअडचणी सोडवणं, त्या दृष्टीनं पाठपुरावा करणं यासाठी हा आठवडा तुम्ही राखीव ठेवावा. या आठवड्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करावेत. तुमच्या मनाप्रमाणे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला ग्रहांची साथ लाभणार आहे. कायदेशीर प्रकरणांमध्ये या आठवड्यात तुम्हाला यश लाभण्याची शक्यता आहे. कायदेशीर अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. वडिलोपार्जित संपत्तीशी निगडीत निर्माण झालेल्या कायदेशीर अडीअडचणी देखील तुम्हाला या आठवड्यात सोडवता येतील.
गृहिणींसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी येणारा हा आठवडा उत्तम लाभाचा जाणार आहे. तुमच्या मनाप्रमाणे दिवस तुम्हाला व्यतीत करता येतील. ज्या विद्यार्थ्यांना परदेशामध्ये शिक्षण घेण्याची महत्त्वाकांक्षा आहे अशा विद्यार्थ्यांनी या आठवड्यामध्ये या दृष्टीनं पाठपुरावा करावा. या आठवड्यामध्ये केलेला हा पाठपुरावा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये लाभ आणि यश देणारा ठरेल. गृहिणींसाठी हा आठवडा त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होण्याचे संकेत देणार आहे. आनंद आणि उत्साह तुमचा या आठवड्यामध्ये वाढलेला असेल. कुटुंबासमवेत एखाद्या छोट्या सहलीचे तुम्ही बेत आखू शकाल. या आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे रविवारी दोन फेब्रुवारी रोजी येणाऱ्या वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही कुलदैवत आणि कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं आणि कार्यसिद्धीस जाण्यासाठी प्रार्थना करावी. आणि बुधवारी पाच फेब्रुवारी रोजी येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन एक हार, नारळ, एक टोपी उपरणं, पाव किलो पेढे आणि एकवीस रुपये दक्षिणा अर्पण करून कार्यसिद्धीस जाण्यासाठी प्रार्थना करावी. सिंहरास सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आठवड्याची सुरुवात थोडी संथपणे होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महत्त्वाचे निर्णय घेत असताना दक्षता बाळगावी. दोन आणि तीन फेब्रुवारी हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत केल्यास इतर पाच दिवस तुम्हाला उत्तम लाभाचे जाण्याची शक्यता आहे. तुमच्या मनाप्रमाणे दिवस तुम्हाला व्यतीत करता येतील. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. या पाच दिवसांमध्ये तुमच्या कार्याची व्याप्ती वाढण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यामुळे या दृष्टीने तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करावेत. तुमच्या कार्याच्या कक्षा रुंदावण्यासाठी तुम्हाला या आठवड्यामध्ये प्रयत्न करता येणार आहेत. धाडसी आणि धडाडीचे निर्णय तुम्हाला घेता येतील. केलेले हे धाडस, घेतलेले धडाडीचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील. त्यामुळे या आठवड्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करावेत. आपल्या शुद्ध कर्मांवर विश्वास ठेवून या आठवड्यामध्ये तुम्ही निष्ठेनं काम करावं, प्रयत्न करावेत. याचं निश्चितपणे फळ तुम्हाला मिळणार आहे. दूरचे प्रवास या आठवड्यामध्ये घडण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुम्हाला घेता येतील. आर्थिक स्थिरता तुम्हाला लाभेल. गेल्या काही दिवसांपासून निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येणार आहे. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमच्या कार्याचं आणि तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढणार आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुम्हाला या आठवड्यामध्ये घेता येतील. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ तुमचा आनंद आणि उत्साह वाढवणारी ठरेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला मित्रमंडळींची, कुटुंबाची आणि तुमच्या जोडीदाराची उत्तम साथ लाभणार आहे. त्यामुळे हा आठवडा सिंह राशीच्या व्यक्तींसाठी महत्त्वपूर्ण निर्णय सर्वांच्या सहकार्याने घेण्याचा जाणार आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी जरी आठवड्याची सुरुवात संथपणे झाली, त्यानंतरचे पाच दिवस तुम्हाला गतिमानता आणि उत्तम यश देणारे ठरतील. रविवारी दोन फेब्रुवारी रोजी वसंत पंचमी आहे. या वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही सूर्याला पाच वेळा गायत्री मंत्राचा जप करून अर्घ्य द्यावं. घरातील ज्येष्ठ व्यक्तींना नमस्कार करावा आणि कुलदैवत आणि कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं.
कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा आहे. या आठवड्याची सुरुवात तुमची उत्तम पद्धतीनं होईल, परंतु चार आणि पाच फेब्रुवारी हे दोन दिवस तुम्हाला सावधपणे व्यतीत करावे लागतील. आठवड्याच्या मध्यात आलेले हे चार आणि पाच फेब्रुवारी हे दोन दिवस तुम्हाला सावधपणे व्यतीत करणं आवश्यक आहे. या दोन दिवसांमध्ये तुमचे आर्थिक निर्णय चुकण्याची शक्यता आहे, आर्थिक अस्थिरता वाढण्याची शक्यता आहे, खर्चाच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कन्या राशीच्या व्यक्तींनी या दोन दिवसांमध्ये मोठे आर्थिक निर्णय घेत असताना दक्षता बाळगावी. विशेषतः जी मंडळी आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, म्हणजे बँकिंग सेक्टर असेल, शेअर्स आणि कमोडिटी मार्केट असेल, अशा मंडळींनी विशेष दक्षतापूर्वक निर्णय घेणं गरजेचं आहे. या दोन दिवसांमध्ये आर्थिक फसवणुकीची देखील शक्यता आहे. या दोन दिवसांमध्ये चुकलेले निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारे ठरतील. इतर पाच दिवस तुमच्या दृष्टीने अनुकूलता प्रदान करणारे आहेत. आठवड्याच्या सुरुवातीचे दोन आणि तीन फेब्रुवारी हे दोन दिवस तुम्हाला उत्तम लाभाचे आणि गतिमानता देणारे ठरतील, परंतु त्यानंतर येणारे चार आणि पाच फेब्रुवारी हे दोन दिवस तुमच्या कार्याचा वेग मंदावणारे ठरू शकतात, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. त्यानंतरचे तीन दिवस म्हणजे सहा, सात आणि आठ फेब्रुवारी हे तीन दिवस तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरणार आहेत. नवीन योजनांचा यामध्ये तुम्हाला पाठपुरावा करता येईल, कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल आणि आर्थिक स्थिरता लाभेल. जुनी येणी या तीन दिवसांमध्ये तुम्हाला वसूल करता येतील. या आठवड्याच्या प्रत्येक दिवसाचं नियोजन तुम्हाला योग्य पद्धतीनं करावं लागेल. विद्यार्थी आणि गृहिणींसाठी हा आठवडा नवीन संधींचा लाभ देणारा ठरेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या भवितव्याशी निगडीत महत्त्वाचे निर्णय या आठवड्यामध्ये घेता येतील. गृहिणींच्या मनोकामना आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी हा आठवडा अनुकूलता प्रदान करणार आहे. रविवारी दोन फेब्रुवारी रोजी येणाऱ्या वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही कुलदैवत आणि कुलस्वामिनीचं दर्शन घ्यावं. मंगळवारी चार फेब्रुवारी रोजी येणाऱ्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही घरातील स्त्रियांना वस्त्र भेट म्हणून द्यावं. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा सामान्य प्रतीचा आहे. त्यामुळे तुळ राशीच्या व्यक्तींनी प्रत्येक दिवसाचं नियोजन योग्य पद्धतीनं करावं. कुठल्याही प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींच्या प्रभावाखाली येऊन निर्णय घेऊ नयेत. त्यामुळे हा आठवडा तुळ राशीच्या व्यक्तींना जास्तीत जास्त सावधपणे व्यतीत करावा लागेल. कार्यक्षेत्रामध्ये वाढ होईल, परंतु तुम्हाला प्रत्येक दिवस सावधपणे व्यतीत करावा लागेल. प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींना गृहीत धरून तुम्ही निर्णय घेऊ नयेत. प्रत्येक गोष्टीचा स्वतः शहानिशा केल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ नयेत. या आठवड्यामध्ये तुम्ही घेतलेली दक्षता ही तुमच्या आर्थिक, सामाजिक आणि कौटुंबिक नुकसानी कमी करणारी ठरेल. त्यामुळे हा आठवडा तुळ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेत असताना दक्षता बाळगणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होईल. गुंतवणुकी करत असताना विशेष दक्षता बाळगावी. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना तुम्ही बळी पडू नये. कायदेशीर क्षेत्रामध्ये कार्य करणारे मंडळी आणि अधिकारी मंडळींसाठी हा आठवडा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे.
कुठल्याही कागदपत्रांची शहानिशा केल्याशिवाय त्यावर आपलं हस्ताक्षर सही करू नये. या आठवड्यामध्ये मोठ्या जबाबदारीला तुम्हाला सामोरं जावं लागेल. या आठवड्यामध्ये चुकलेला एखादा निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरणार आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. या आठवड्याचे नियोजन करत असताना किंवा महत्त्वाचे निर्णय घेत असताना तुम्हाला वरिष्ठांचा आणि सहकाऱ्यांचं सहकार्य निश्चितपणे प्राप्त होणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीचे दोन तीन फेब्रुवारी आणि आठवड्याच्या मध्यातले सहा आणि सात फेब्रुवारी हे चार दिवस तुम्हाला प्रतिकूलता दर्शवत आहे. त्यामुळे तुमच्या दैनंदिन कार्यामध्ये अडथळे वाढण्याची शक्यता आहे. व्यावसायिक निर्णय तुम्हाला घेत असताना दक्षता बाळगावी लागेल. व्यवसायामध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्याची गरज भासल्यास चार, पाच आणि आठ फेब्रुवारी हे तीन दिवस तुम्ही राखीव ठेवावेत. म्हणजे आठवड्याच्या सुरुवातीलाच तुम्ही योग्य पद्धतीने नियोजन केल्यास, महत्त्वाच्या निर्णयांसाठी तुम्ही हे तीन दिवस राखीव ठेवल्यास तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल आणि तुमच्या आर्थिक नुकसानीचा प्रभाव कमी होईल. या आठवड्यामध्ये निर्माण झालेली ग्रहांची संमिश्र परिस्थिती ही तुम्हाला शांत आणि स्थिर मनानं निर्णय घेण्यासाठी प्रवृत्त करणारी ठरेल. या आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे रविवारी दोन फेब्रुवारी रोजी येणाऱ्या वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही कुलदैवत आणि कुलस्वामिनीचं दर्शन घ्यावं आणि कार्यसिद्धीस जाण्यासाठी प्रार्थना करावी. मंगळवारी चार फेब्रुवारी रोजी येणाऱ्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही गायत्री मंत्राचा पाच वेळा जप करून सूर्याला अर्घ्य द्यावं आणि घरातील ज्येष्ठ मंडळींना लाल किंवा हिरव्या रंगाच्या वस्तू भेट म्हणून द्याव्यात. बुधवारी पाच फेब्रुवारी रोजी येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन हार, नारळ, टोपी, उपर्ण, पाव किलो पेढे आणि एकवीस रुपये दक्षिणा अर्पण करून कार्यसिद्धीस जाण्यासाठी, अडीअडचणी कमी होण्यासाठी प्रार्थना करावी. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा सामान्य प्रतीचा आहे, मध्यम स्वरूपाचा आहे. या आठवड्याचं नियोजन तुम्हाला योग्य पद्धतीनं करावं लागेल. महत्त्वाचे निर्णय घेत असताना दक्षता बाळगावी लागेल. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी या आठवड्यामध्ये चुकलेला एखादा निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरू शकतो आणि व्यवसायामध्ये अडीअडचणी वाढवू शकतो. त्यामुळे या आठवड्याच्या प्रत्येक दिवसाचं नियोजन तुम्हाला योग्य पद्धतीनं करावं लागेल. कुठल्याही व्यक्तीला, प्रसंगाला, परिस्थितीला गृहीत धरून तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. या आठवड्याची सुरुवात तुमच्या आनंद आणि उत्साहानं होईल. दोन आणि तीन फेब्रुवारी हे दोन दिवस तुमच्या दृष्टीनं अनुकूलता प्रदान करणारे आहेत, भाग्यवृद्धी करणारे आहेत. परंतु आठवड्याच्या मध्यातले चार, पाच फेब्रुवारी आणि शेवटचा आठ फेब्रुवारी हे तीन दिवस तुम्हाला प्रतिकूलता दर्शवत आहेत. या तीन दिवसांमध्ये तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होईल. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला दक्षता बाळगावी लागेल. या तीन दिवसांमध्ये तुम्हाला आर्थिक अस्थिरतेला सामोरं जावं लागू शकतं. कम्युनिटी मार्केट, शेअर्स, लोखंडाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणारे मंडळी, कापड व्यावसायिक, भुसार मालाचे व्यापारी, टूर्स आणि ट्रॅव्हल्समध्ये कार्य करणाऱ्या मंडळींसाठी हे तीन दिवस सावधपणे व्यतीत करण्याचे आहेत. या तीन दिवसांमध्ये तुम्ही विशेष दक्षता बाळगावी. इतर चार दिवस म्हणजे दोन, तीन, सहा आणि सात फेब्रुवारी हे चार दिवस तुम्हाला अनुकूलता प्रदान करणारे आहेत. आठवड्याचे नियोजन योग्य पद्धतीनं करावं आणि महत्त्वाच्या निर्णयांसाठी हे चार दिवस तुम्ही राखीव ठेवावेत. या चार दिवसांमध्ये तुम्हाला भाग्यवृद्धिकारक ग्रहमानाचा लाभ होईल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्रदान करणारी ठरू शकते. ग्रहांच्या लाभांमध्ये निर्माण झालेली ही संमिश्रता याचा प्रभाव कमी करण्यासाठी आणि आपली भाग्यवृद्धी करण्यासाठी तुम्ही दोन फेब्रुवारी रोजी येणाऱ्या वसंत पंचमीच्या दिवशी कुलदैवत आणि कुलस्वामिनीचं दर्शन घ्यावं आणि कार्यसिद्धीस जाण्यासाठी प्रार्थना करावी. मंगळवारी चार फेब्रुवारी रोजी येणाऱ्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं आणि बाहेर बसलेल्या गरजूंसाठी पिवळ्या रंगाच्या अन्नपदार्थांचं दान करावं. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा भाग्यकारक ग्रहमानाचा लाभ देणारा ठरेल. या आठवड्यामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठा या आठवड्यामध्ये तुम्हाला प्राप्त होईल. या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरणार आहेत. व्यवसायामध्ये महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढणार आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी हा आठवडा अत्यंतिक लाभाचा जाण्याची शक्यता आहे. कायदेशीर प्रकरणांमध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी तुम्हाला या आठवड्यामध्ये सोडवता येतील. काही नवीन संधी तुम्हाला यामध्ये प्राप्त होतील. नोकरदार मंडळींसाठी हा आठवडा प्रगतिकारक ग्रहमानाचा लाभ देणारा ठरेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नोकरदार मंडळींसाठी हा आठवडा उत्तम लाभाचा जाण्याची शक्यता आहे. वरिष्ठांची मर्जी तुमच्यावर राहील. सहकाऱ्यांचं सहकार्य देखील तुम्हाला प्राप्त होईल. नोकरीमध्ये अपेक्षित असलेल्या बदलांचा तुम्ही पाठपुरावा करावा. बढती, बदली किंवा पगारवाढीशी निगडीत तुमच्या अडीअडचणी या आठवड्यामध्ये तुम्हाला सोडवता येतील. विद्यार्थी आणि गृहिणींसाठी हा आठवडा उत्तम लाभाचा जाणार आहे. या आठवड्याच्या मध्यातले म्हणजे सहा आणि सात फेब्रुवारी हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. या दोन दिवसांमध्ये चुकलेला एखादा निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरू शकतो, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. या दोन दिवसांमध्ये गृहिणींनी विशेष दक्षतापूर्वक वागणं गरजेचं आहे. कुठल्याही अनोळखी व्यक्तीवरती विश्वास ठेवून तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत किंवा गुंतवणुकी करू नयेत. या दोन दिवसांमध्ये चुकलेला एखादा निर्णय तुम्हाला दूरगामी कौटुंबिक, व्यावसायिक आणि आर्थिक नुकसान देऊ शकतो, याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. इतर पाच दिवस तुमच्या दृष्टीने विशेष अनुकूलता प्रदान करणारे आहेत. यामध्ये तुम्हाला कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवता येतील, व्यवसायाशी निगडीत अडीअडचणी सोडवता येतील, तुमच्या भाग्यवृद्धीसाठी तुम्हाला प्रयत्न करता येतील. दूरगामी लाभाच्या दृष्टीनं गुंतवणुकी तुम्हाला या आठवड्यामध्ये करता येणार आहेत. हा आठवडा धनुराशीच्या व्यक्तींसाठी अनेक अर्थानं लाभ देणारा ठरेल, त्यामुळे या आठवड्याचं नियोजन तुम्ही योग्य पद्धतीनं करणं गरजेचं आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला रविवारी दोन फेब्रुवारी रोजी येणाऱ्या वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही सूर्याला गायत्री मंत्राचा पाच वेळा जप करून अर्घ्य द्यावं, घरातील ज्येष्ठ मंडळींना नमस्कार करावा आणि मंगळवारी चार फेब्रुवारी रोजी येणाऱ्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही कुलदैवत आणि कुलस्वामिनीचं दर्शन घ्यावं. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा लाभदायक जाईल. या आठवड्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेता येतील. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला या आठवड्यामध्ये ग्रहांची साथ लाभणार आहे.
या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरू शकतात. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढेल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. त्यामुळे या आठवड्याचं नियोजन तुम्ही योग्य पद्धतीनं करावं. कुणावरही विसंबून राहून महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवटचा दिवस आठ फेब्रुवारी हा एकच दिवस तुम्हाला प्रतिकूलता दर्शवत आहे. यामध्ये तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होऊ शकते आणि तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ होऊ शकते. बाकी इतर सहा दिवस म्हणजे दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात फेब्रुवारी हे सहा दिवस तुम्हाला उत्तम लाभाचे जाण्याची शक्यता आहे. यामध्ये तुम्हाला विरोधकांवर मात करता येईल. आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. वरिष्ठांबरोबर तुमचा राबता चांगला राहील. वरिष्ठांची मर्जी तुमच्यावर उत्तम राहील. भाग्यकारक ग्रहमानाचा तुम्हाला या दरम्यान लाभ होईल. अनेक महत्त्वाचे निर्णय तुम्ही यामध्ये घेऊ शकाल. या उत्तम ग्रहमानामुळे साडेसातीची तीव्रता कमी होईल आणि तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी साथ देणारी ठरेल. या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय, केलेला पाठपुरावा, केलेले प्रयत्न हे तुमच्या पुढील कारकिर्दीची पायाभरणी ठरू शकते. त्यामुळे हा आठवडा मकर राशीच्या दृष्टीनं विशेष अनुकूलता प्रदान करणार आहे. त्या दृष्टीने तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करावेत. या आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे दोन फेब्रुवारी रोजी येणाऱ्या वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही घरातील ज्येष्ठ मंडळींसाठी पांढऱ्या रंगाच्या भेटवस्तू आणाव्यात. चार फेब्रुवारी रोजी येणाऱ्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही कुलस्वामिनी आणि कुलदैवताच्या मंदिरामध्ये जाऊन लाल रंगाची फळं अर्पण करावीत. कुंभरास कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णयांचा जाईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करण्यामध्ये जाईल. हा आठवडा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरणार आहे. नवीन योजनांचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील. हा आठवडा साडेसातीची तीव्रता कमी करणारा ठरेल. ग्रहांची उत्तम अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करावेत. साडेसातीची तीव्रता या आठवड्यामध्ये कमी झाल्यामुळं तुम्हाला मानसिक स्थिरता प्राप्त होईल. परंतु तुम्ही याच आठवड्यामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करणं गरजेचं आहे, काम करणं गरजेचं आहे, महत्त्वाच्या कामांचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. सर्वांशी सलोखा टिकवून तुमच्या महत्त्वाच्या निर्णयांचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला या आठवड्यामध्ये प्राप्त होणार आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाईल. नवीन योजनांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला पाठपुरावा करता येणार आहे. वाहन, वास्तुसौख्य तुम्हाला या आठवड्यामध्ये प्राप्त होईल. कम्युनिटी आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णयांचा जाईल. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण आठवडा आहे. या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरणार. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणं गरजेचं आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे दोन फेब्रुवारी रोजी येणाऱ्या वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही कुलदैवत आणि कुलस्वामिनीचं दर्शन घ्यावं. चार फेब्रुवारी रोजी येणाऱ्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही घरातील महिलांना हिरव्या रंगाच्या वस्तू भेट म्हणून द्याव्यात.
मीनरास मीन राशीच्या व्यक्तींसाठी या आठवड्यामध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्याचे योग देणार आहे. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्रदान करणार आहे. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढवणार आहे. या आठवड्यामध्ये तुमची व्यावसायिक आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. उत्तम लाभ तुम्हाला होतील. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला अनुकूल ग्रहमानाचा लाभ होणार आहे. तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला दिवस व्यतीत करता येतील. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण आठवडा आहे. त्यामुळे या आठवड्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करावेत आणि अडलेल्या कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. हा आठवडा तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारा ठरणार आहे. सर्वांगीण लाभ तुम्हाला या आठवड्यामध्ये प्राप्त होऊ शकतो. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं सर्वांचं सहकार्य तुम्हाला या आठवड्यामध्ये प्राप्त होणार आहे. ग्रहांची लाभलेली ही अनुकूलता तुम्हाला उत्तम लाभ देणारी ठरणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला विरोधकांवर मात करता येईल. आर्थिक स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल. जुनी येणी वसूल करण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. आर्थिक स्थिरता तुम्हाला लाभेल. व्यवसायामध्ये मोठी वाढ होईल. एकंदरीतच हा आठवडा मीन राशीच्या व्यक्तींसाठी उत्तम लाभाचा जाईल. विद्यार्थी आणि गृहिणींसाठी हा आठवडा विशेष महत्त्वाचा जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना परदेशामध्ये शिक्षण घेण्याची महत्त्वाकांक्षा आहे अशा विद्यार्थ्यांनी या आठवड्यामध्ये पाठपुरावा करावा. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही केलेल्या या पाठपुराव्याचा तुम्हाला उत्तम लाभ होईल. स्पर्धा परीक्षा किंवा उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देखील हा आठवडा अनेक लाभ देणारा ठरणार आहे. गृहिणींच्या चिंता आणि आरोग्याच्या तक्रारी कमी होतील आणि आर्थिक लाभाच्या प्रमाणातही वाढ होईल. गृहिणींसाठी हा आठवडा विशेष महत्त्वाचा जाणार आहे. तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे दिवस व्यतीत करता येतील. कुटुंब आणि मित्रपरिवारासोबत तुम्हाला प्रवासाचे योग देखील येतील. वाहन आणि वास्तुसौख्य या आठवड्यामध्ये तुम्हाला प्राप्त होणार आहे. दोन फेब्रुवारी रोजी येणाऱ्या वसंत पंचमीच्या दिवशी सकाळी पाच वेळा गायत्री मंत्राचा जप करून तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यावं. चार फेब्रुवारी रोजी येणाऱ्या रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही सूर्यपूजन करावं आणि घरातील कुमारिकांना हिरव्या आणि पिवळ्या वस्तू भेट म्हणून द्याव्यात.